नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक 21. वीरभद्राकडून देवांना शासन. श्री गणेशाय नमः. वासुदेव म्हणाले, मुनींनो, वीरभद्र आणि त्याच्या गणांनी दक्षाच्या यज्ञस्थानी जो भयंकर उपद्रव दिला तो असह्य होऊन विष्णूसह इंद्रादी देव भयव्याकुळ होऊन पळू लागले. शिवजींची उपेक्षा करणाऱ्या त्या देवांना असेच पळताना पाहून वीरभद्रास अतिशय राग आला. त्यांना शासन केल्याशिवाय त्याचे समाधान होणार नव्हते. त्याने समस्त शक्तींचे निवारण करणारा प्रचंड त्रिशूळ धारण केला आणि मुखाने आग ओकत त्यांच्यावर धावून गेला. तो निर्भय होऊन त्यांच्यात घुसला आणि त्या आपल्या असीम पराक्रमाने त्या सर्वांचे बल निस्तेज करू लागला. तो कोणालाही आवरत नव्हता. भद्रकालीही रणमदाने धुंद झाली होती. ती देवांशी युद्ध करू लागली. आपल्या आग ओकणाऱ्या त्रिशूळाने त्यांच्यावर भीषण प्रहार करू लागली. त्याप्रमाणे कल्पाग्नीने सर्व जग नष्ट केले. त्याप्रमाणे वीरभद्राने शिवजींचा विरोध करणाऱ्या सर्वांना नष्ट करण्याचा सपाटा चालवला. त्याने आपल्या डाव्या पायाने घोड्यावर बसलेल्या सूर्याच्या मस्तकावर प्रहार केला. तलवारीने अग्नीला, दांडपट्ट्याने यमाला, त्रिशूळाने रुद्रांना, मुद्गलाने वरुणाला, परिघाने निवृत्तीला आणि खडगाने वायूला विदीर्ण केले. त्याने सरस्वतीचे नाक कापले. देवमाता अदितीच्या हातांचे अग्रभाग छेदले. कुऱ्हाडीने अग्नीचा एक हात तोडला. त्याची जीभ कापून यज्ञकुंडात भिरकावली. स्वाहा देवीची उजवी नाकपुडी आणि तिच्या डाव्या स्तनाचे अग्र कापून टाकले. भगदेवाचे कमळासारखे डोळे फोडले. धनुष्याच्या टोकाने पुषाचे मोत्यासारखे सुंदर दात तोडले. त्यामुळे त्याला स्पष्ट शब्दोच्चार करता येईना. वीरभद्राने चंद्राला खाली पाडले आणि पायाच्या अंगठ्याने जमिनीवर रगडले. इतके करूनही त्याचा राग शांत झाला नाही. तो दक्षावर धावला आणि दुसऱ्या क्षणी त्याचे मस्तक धडावेगळे केले. तेव्हा त्याची पत्नी मोठमोठ्याने आक्रोश करू लागली. आपल्या पतीचे मस्तक मागू लागली. पण वीरभद्राने ते भद्रकालीकडे दिले. ती देवी दक्षशिराला चेंडू समजून त्याच्याशी खेळू लागली. वीरभद्राच्या गणेश्वरांनी दक्षाच्या पत्नीवर हातापायांनी प्रहार केले. अरिष्टनेमी, सोम, धर्म, प्रजापती, अंगिरा, कुशाश्व आणि कश्यपादी ऋषींचे गळे आवळले. त्यांची निर्भत्सना करून त्यांच्या मस्तकावर मुष्टिप्रहार केले. भूतपिशाचादिकांनीही येथे येऊन शिवविरोधकांच्या स्त्रियांना, पुत्रांना आणि कुटुंबियांना भयंकर संत्रस्त केले.
दक्षाचा यज्ञमंटप चहूकडून जळत होता. त्याचे भग्न स्तंभ इतरस्तः विखुरले होते. जिकडे तिकडे तुटलेले फुटलेले कलश पडले होते. द्वारांवरची तोरणे तोडून टाकण्यात आली होती. देवांची सेना छिन्न भिन्न झाली होती. त्या मारहाणीतून तपस्व्यांचीही सुटका झाली नव्हती. वेदमंत्रांचे ध्वनी केव्हा शांत झाले होते. काही काळापूर्वी वर्दळ असलेले ते ऐश्वर्यसंपन्न यज्ञस्थान आता नष्टभ्रष्ट, निर्मनुष्य आणि शून्य अरण्यासमान झाले होते. तेथे अनाथ स्त्रियांचे करुण रुदन ऐकू येत होते. वीरभद्राच्या त्रिशूळाने अनेकांना काळ दाढेत लोटले होते. कोणी छाती फुटून मेले होते तर कोणी मस्तक तुटल्याप्रमाणे गतप्राण झाले होते. असो, आपल्या असीम पराक्रमाने हजारो देवांना धराशायी करून वीरभद्र दक्षाच्या यज्ञस्थानी आला. तेथील यज्ञकुंडातील अग्नी अजूनही प्रज्वलित होता. कालाग्नी समान दैदिप्यमान वीरभद्राला तेथे आलेला पाहून यज्ञ प्राण भयाने व्याकुळ झाला. त्याने मृगरूप धारण करून तेथून पलायन केले. तेव्हा वीरभद्रही त्याच्या मागे धावला. त्याने धनुष्याचा टणत्कार केला. त्या आवाजाने दशदिशा आणि भूमंडळ हादरले. वीरभद्राने एक अर्धचंद्राकृती बाण धनुष्यावर चढवला आणि नेम धरून त्या मृगावर सोडला. त्या बाणाने मृगरूपी यज्ञपुरुषाचे मस्तक क्षणार्धात धडावेगळे केले. तो तडफडत खाली कोसळला. त्याची अवस्था पाहून श्री विष्णू अतिशय संतापले. वीरभद्राशी युद्ध करण्याचा निश्चय करून ते गरुडाच्या पाठीवर आरूढ झाले. ते पाहून मरणातून वाचलेले इंद्रादी देव त्यांच्या साहाय्यार्थ धावले. त्या सर्वांना चाल करून येताना पाहून वीरभद्रालाही स्फुरण चढले. त्याने किंचित हास्य केले आणि निर्भय होऊन युद्धासाठी उभा ठाकला. अध्याय 21वा समाप्त.